नमस्कार मित्रांनो, प्रत्येक मालिकेत जसे सकारात्मक पात्रे असतात तसेच नकारात्मक पात्रे देखील असतात. नायक नायिकांसह खलनायकांची भूमिका साकारणाऱ्या कलाकारांना देखील मोठ्या प्रमाणात लोकप्रियता मिळते. आता शिवा मालिकेत कीर्ती व दिव्या सतत शिवा व आशू विरुद्ध कटकारस्थान करताना दिसतात. मात्र आता समोर आलेल्या प्रोमोमध्ये कीर्तीला सीताई कानाखाली मारणार असल्याचं दिसत आहे. मित्रांनो, झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर शिवा मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की शिवाच्या घरातील सर्वजण आशू व शिवाची वाट पाहत आहेत. तितक्यात शिवा व आशू घरी येतात. त्यांना पाहून सर्वांना आनंद होतो, पण त्यांना पाहून आशूची बहीण कीर्ती म्हणते, तुम्हा सगळ्यांचे हे जे काही चालू आहे ना ते मला अजिबात पटत नाही, त्यामुळे मी त्यांना आत येऊ देणार नाही. मानवर करून घर सोडून निघून गेला होता ना, आता कशाला परत आलाय? कीर्तीचे बोलणे ऐकून आशू म्हणतो, आईसाठी परत आलोय. त्यावर कीर्ती म्हणते, जाताना हा विचार केला नाही. सीताई कीर्तीला बोलण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न करते, पण कीर्ती तिचे बोलणे थांबवत नाही. ती सीताईला म्हणते, तुला माहीत नाही हा कृतज्ञ मुलगा आहे, आशू मुलगा म्हणायच्या लायकीचा सुद्धा नाही. कीर्तीचे बोलणे ऐकल्यानंतर सीताईचा संताप अनावर होतो आणि ती कीर्तीला कानाखाली मारते. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने कीर्तीचं बोलणं सीताईलाच असह्य होणार अशी कॅप्शन दिली आहे. मित्रांनो, शिवा मालिकेचा हा प्रोमो प्रेक्षकांना आवडला असल्याचे कमेंट्सवरून दिसत आहे. अनेकांनी कीर्ती ज्या पद्धतीने वागते त्यासाठी तिला कानाखाली बसायला पाहिजे होती अशा आशयाचे कमेंट केल्याचे पाहायला मिळत आहे. असंच पाहिजे या कीर्तीला, अरे या कीर्तीला सासरी पाठवा, पाहुण्यांनी पाहुण्यांसारखे राहावं, भावाच्या संसारात लुडबुड नाही करावे अशा कमेंट केल्याचे पाहायला मिळत आहे. आता मालिकेत पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, शिवा ही मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.